मित्रांनो, वाद थांबवायचा असेल तर साधा उपाय म्हणजे भांडणाऱ्या दोघांना वेगळं करणं. पण जर ही लढाई थेट बसच्या खिडकीवर सुरू झाली असेल तर? आणि त्यातही राग इतका अनावर झाला की थांबायचं नावच नाही. पोलिसांना बोलावलं असतं तर बरं झालं असतं. मात्र सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या एका व्हिडिओमध्ये बस ड्रायव्हरने क्षणाचाही विचार न करता असा काही निर्णय घेतला आहे की ज्यामुळे पुढे जी दुर्घटना घडली आहे ती पाहून अंगावर काटा येईल. हा थरारक व्हिडिओ सध्या इंटरनेटवर वेगाने व्हायरल होत आहे. बसच्या खिडकीतून आतला प्रवासी बाहेर उभ्या असलेल्या व्यक्तीशी वाद घालतो. बोलाचाली एवढी वाढते की बाहेरचा माणूस संतापून बसच्या खिडकीवर चढतो आणि त्या प्रवाशाला मारहाण करू लागतो. चकमक वाढत जात असतानाच अचानक बस ड्रायव्हर बस पुढे घेऊन जातो. त्यामुळे आतला प्रवासी सुरक्षित राहतो, पण बाहेर लटकलेला माणूस मात्र खिडकीलाच अडकून राहतो. बसचा वेग वाढताच तो माणूस काही काळ खिडकीला लटकून राहतो आणि काही सेकंदात व्हिडिओ संपतो. हे फुटेज केवळ 29 सेकंदातले असले तरी त्यामध्ये जे काही घडलं आहे ते थरकाप उडवणारं होतं. माध्यमांच्या रिपोर्टनुसार खिडकीवर लटकलेली ती व्यक्ती पुढे जाऊन बसच्या चाकाखाली आली आणि त्याचा जागीच मृत्यू झाला. या घटनेनंतर बस चालकाने थेट पोलीस ठाण्यात हजेरी लावून शरणागती पत्करली. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवर ॲब्सोल्यूट लॉक या अकाउंटवरून पोस्ट करण्यात आला आहे. कॅप्शनमध्ये लिहिलं होतं, प्रत्येक ठिकाणी हिरो बनायची गरज नसते. आतापर्यंत या व्हिडिओला 3.5 लाखांपेक्षा जास्त व्ह्यूज, 11,000पेक्षा जास्त लाईक्स आणि 300हून अधिक कमेंट्स आलेले आहेत. विशेष म्हणजे अनेकांना या घटनेचा संपूर्ण शेवट माहीत नसल्याने काहींनी हसऱ्या इमोजी टाकत मजेशीर प्रतिक्रिया दिल्या, पण ज्यांना खरी माहिती आहे त्यांनी मात्र कमेंटमध्ये सत्य उघड केलं आहे. हा त्या व्यक्तीचा शेवटचा क्षण होता. पुढे तो बस खाली येऊन जागीच मेला. हा थरारक व्हिडिओ सोशल मीडियावर खळबळ माजून ड्रायव्हरच्या क्षणिक निर्णयामुळे एका जीवावर बेतलेली घटना सध्या चर्चेत आहेत. मित्रांनो, आपल्या काही प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. धन्यवाद.